मैं कार के लिए पागल नहीं हूँ।
ए ओव्हर ऍक्टिंग, चलो पियो.
तो मैडम चिल्लाती, इसलिए मुझे स्कूल में नहीं जाना है. ये दिख रहा है.
इतना दिख रहा है क्या? पूरा दिख रहा हो ना? नहीं?
इतना दिख रहा है.
अच्छा, चलो तो स्टार्ट करू.
1, 2, 3, start.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण युवासोबत गप्पा मारणार आहे. तर चला मग ब्लॉगला सुरुवात करूया.
वन.
सिरप कभी पीना है फिर?
वन.
कभी बाद में.
ये जूस है.
जूस है क्या? खुद से पियोगे ना सब?
छोटा सिरप.
काय नाही, ऍक्टिंग करतोय फक्त. आता जे औषध प्यायची वेळ येते ना, तेव्हा मग ओव्हर ऍक्टिंग करतो तो.
तो मैडम चिल्लाती, इसलिए मुझे स्कूल में नहीं जाना है.
मॅडम चिल्लाती है तुम पे?
हम्म.
नुसतं ऍक्टिंग करतो, नुसतं बोल बोचन टाकतो. म्हणजे मॅडम चिल्लाते इसलिए मुझे स्कूल नहीं जाना है. पण आज मॅडम वगैरे काही ओरडत नाही. आज थंडी खूप भयंकर आहे बाई, त्यामुळे म्हटलं जरा ऊन वगैरे पडल्यावरती आंघोळ करता येईल, पण ऊन काही पडलं नाही शेवटपर्यंत. आणि आता दुपारचे 2 वाजलेत, त्यामुळं आंघोळ करून घेतली फायनली. क्या हुआ? सिरप नहीं पीना है? इकडेच सिरप पी लवकर. काल बोललो होता ना पिणार म्हणून. चल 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 चल, गुड बॉय आहे तू, चल. असं नाही करायचं. चल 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 चल. क्या हो, नहीं पीना है? क्यों, क्या हो? डॉक्टर के पास जाना है वापस? सुई लगाना है? ऐसे नहीं करते, चलो चलो. जल्दी गेम खेलेंगे हम, टीवी पे लगाएंगे गेम. अभी टीवी पे गेम लगाएंगे बड़े इसमें स्क्रीन पे. चलो चलो चलो, जल्दी पियो पियो जल्दी. ऐसे नहीं करते, पियो, नहीं तो डॉक्टर के पास जाना पड़ेगा वापस. चलो चलो, एक एक पी लो बाबा, एक एक पी लो. गुड बॉय. हे बघा युवा कसा पितो आमचा, गुड बॉय आहे तो. चलो, ये दूसरा भी पी लो. Very good. तसं पितो तो, कधी कधी ॲक्टिंग करतो फक्त. तर तुम्ही पण तुमच्या मुलांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, कारण सगळीकडं व्हायरल वगैरे चालू आहे सध्या. वातावरण पण जरा अपडाऊन चालू आहे, कधी थंडी जास्त आहे, कधी ऊन आहे, त्यामुळं आजारी पडायचे पण चान्सेस आहेत. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. तर आम्ही आलोय पार्किंगला, आता गाडी शोधतोय, गाडी काय भेटत नाही आमची. किधर है युवा गाडी अपनी? हमने किधर लगाई थी, याद नहीं आ रहा तुमको? अरे भाई, मुझे भी याद नहीं आ रहा, ये क्या लफड़ा हो गया. हा, भेटली भेटली गाडी भेटली आमची. हे काय आमची गाडी इथं. मिल गई ना गाडी? चलो उतरो अभी. तर आम्ही आता आलोय युवाच्या हॉस्पिटलला. हे बघा मागं दिसतंय.
युवाचं हॉस्पिटल म्हणजे जिथं युवा आमचा ॲडमिट होता त्या हॉस्पिटलला आलो आहे. तर ॲक्च्युली झालं असं की आम्हाला युवाचा क्लेम सबमिट करायचा होता. तर आम्ही MD इंडियाच्या ऑफिसला गेलेलो. तर तुमच्याकडे जर इन्शुरन्स असेल तर मोस्टली प्रेफर करा की कॅशलेस हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन घ्या, कारण कॅशलेस असेल तर एवढं धावपळ करावं लागत नाही. नंतर तिथल्या तिथं सेटलमेंट वगैरे सगळं होऊन जातं. पण युवाला जिथं ॲडमिट केलेलं ते कॅशलेस नव्हतं, पण एमर्जन्सी असल्यामुळं आम्ही म्हणलं ठीक आहे, आता ॲडमिशन घेता येईल, नंतर जे आहे ते रिएम्बर्समेंट वगैरे प्रोसेस करता येईल. पण रिएम्बर्समेंटला अशी धावपळ करावं लागते, भरपूर चक्रा वगैरे मारावं लागतात. तर मोस्टली प्रेफर करा की
डॉक्टर ना.
डॉक्टर ओळखत आणला. हे बघा, डॉक्टर डॉक्टर ओळखीचे झाले त्याच्या, डॉक्टर चाललाय म्हणून सांगतोय. तर मोस्टली तुम्ही पण प्रेफर करा की
डॉक्टर लवकर दादा.
कॅशलेस हॉस्पिटलमध्येच ॲडमिशन घ्या. बघा, इथं सँडविचेस, ज्यूस भरपूर काही आहे.
पापा, मुझको ये वाला पीना है.
कोणसा वाला?
कोकोनट.
आता येता येता रेस्टॉरंटच्या बाजूने येत होतो तर तिथं जेवणाचा वास येत होता. तर ते जेवणाचा वास बघून आमचा युवा म्हणतोय, "पप्पा, मला भूक लागली." पण तो आताच डिस्चार्ज झाला हॉस्पिटलमधून, तर त्याला बाहेरचं खाणं वगैरे अलाउड नाही केलेलं आहे. तर म्हटलं आता जाता जाता ज्यूस पिऊन जाऊया. हा, तर आम्ही युवासाठी ऑर्डर केली आहे कोकोनट शेक. मला तर माहीत नाही कसं असतं ते, पण त्याला म्हटलं ऑरेंज वगैरे पी, पण तो म्हणला की मला ऑरेंज वगैरे नको, कोकोनट शेक पाहिजे. तर चला मग म्हटलं आता ट्राय करू, त्याला प्यायचंच आहे तर.
डॉक्टर डॉक्टर बिल्डिंग में कितना वो स्लाइड था, छोटे वाला.
क्या था?
छोटा वाला स्लाइड.
स्लाइड? छोटा वाला, अच्छा. वाओ, ये तो बहुत हैंडसम लग रहा है, बहुत सुंदर लग रहा है. सुंदर लड़का रहता है, लड़की रहती है?
सुंदर से लड़की रहती है.
तर हा युवाचा कोकोनट शेक रेडी झालाय. पॅकिंग वगैरे बघू असं. थांब थांब थांब, थंड आहे, थांब, रुको रुको, बहुत ठंडा है ये तो हम घर पे जाके पियेंगे, ठीक है? बहुत ठंडा है, देखो, फिर सर्दी हो जाएगी तुमको. थोड़ा कम होने दो उसको. पॅकिंग वगैरे तर खूप जबरदस्त आहे, पण खूप थंड आहे. आता इथं जर त्यांनी पिलं तर परत सर्दी वगैरे व्हायचे चान्सेस आहेत. त्यामुळे आता याला मी घरी जाऊन पिणार. आमचं ज्यूस झालं रेडी. आता आम्ही घेतलंय पार्सल आणि निघालोय घरी. चला.
पापा, पापा, ब्रेजा.
हा, बोलो. ब्रेझा आहे क्या? बघा, सगळ्या गाड्या सांगतो इथं ब्रेझा थांबली मागं. मला सांगतो ब्रेझा थांबली. गाड़ियों का बहुत शौक है इसको तो. गाड्यांचं लय येड आहे आमच्या युवाला. हा ना युवा? पागल एक कार केले तू.
मैं कार के लिए पागल नहीं हूँ।
नहीं है क्या? चल झुकते. तर फायनली आम्ही आलोय घरी.
मम्मा.
ए ओव्हर ऍक्टिंग, चलो पियो पियो, चलो जल्दी. नहीं पिया मम्मा ने. कैसा है जूस? अच्छा है क्या? अच्छा नहीं है. ॲक्च्युली त्याच्यासाठी आणलेला ज्यूस त्याच्या मम्मीने टेस्ट केला, त्यामुळं तो रडतोय. त्याला कन्व्हिन्स करतोय की नाही पिलं, नाही पिलं, पण त्याला त्यांनी बघितलंय पिलेलं है ना. पिया है मम्मा ने? मम्मा ने टेस्ट किया? ठीक है, कुछ नहीं होता. मम्मा ने टेस्ट नहीं किया, सिर्फ देखा उसको ओपन करके, टेस्ट नहीं किया. पी लो, ठीक आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.